नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अकरा चेंडू शून्य धावा सहा गडी बाद, यातून आपण काय शिकणार? मित्र व दक्षिण आफ्रिकेत केपटाऊन येथे भारत या देशाविरुद्ध कसोटी सामना खेळत आहे. तो खरं म्हणजे आज संपला आहे. दोन दिवसात कसोटी सामना संपला. काल एका दिवसात तेवीस गडी बाद झाले, हा देखील एक विक्रम आहे. त्यातली गंमत अशी आहे की भारतानं अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी करून दक्षिण आफ्रिकेचा संघ पंचावन्न धावात गुंडाळला. त्यानंतर भारताची जेव्हा फलंदाजी सुरू झाली तेव्हा एकशे त्रेपन्न धावांना धावा असताना पाचवा गडी बाद झाला, एकशे त्रेपन्न धावा असताना सहावा गडी बाद झाला, एकशे त्रेपन्न धावा असताना सातवा, आठवा, नववा आणि दहावा, सहा गडी शून्य सहा गडी एकशे त्रेपन्न धावांवर बाद झाले. या अकरा चेंडूंमध्ये एकही धाव काढता आली नाही. आपला संघ एकशे त्रेपन्न धावात कोसळला. अठ्ठ्याण्णव धावांची आपल्याला आघाडी मिळाली. तो सामना आपण जिंकलो आहे, यात काही शंका नाही. पहिला सामना आपण हरलो, दुसरा सामना आपण जिंकला, मालिका बरोबरीत सोडवली. पण आपले तळाचे फलंदाज, त्याच्यामध्ये जडेजा पण आहे, त्याला काही तळाचं म्हणता येणार नाही, तो नामवंत अष्टपैलू खेळाडू आहे. पण कालचा हा खेळ बघितल्यानंतर नाही म्हटलं तरी मला थोडासा धक्का बसला की अकरा चेंडूत शून्य धावा आणि सहा गडी भारतातले कसे कोसळले. मी जुन्या गोष्टी आठवू लागलो. मागे एकदा बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे जेव्हा फ्रेडी ट्रुमन आणि स्टॅथमचा जमाना होता, त्यावेळेला इंग्लंडमध्ये इंग्लंडविरुद्ध आपण सामना खेळत होतो आणि आपल्या शून्य धावा आणि चार गडी बाद झाले होते आणि काय होणार पुढे हे कळत नव्हतं. त्यावेळेला दत्तू फडकर हा भारतीय फलंदाज मैदानावर उतरला. खरं म्हणजे तो गोलंदाज होता, द्रुतगती गोलंदाज, पण तो मैदानावर उतरला आणि त्यांनी ही पडझड रोखली. उत्कृष्ट खेळला. त्यांनी मला वाटतं चौसष्ट किंवा काही अशा धावा केल्या आणि तो खेळला. रमाकांत देसाई हा तळाचा फल फलंदाज, म्हणजे गोलंदाजच होता तो, ओपनिंग बॅट्समन. हनीफ मोहम्मदला तो नेहमी बकरा करायचा.
रमाकांत देसाई आणि नाना जोशी यष्टीरक्षक या दोघांनी मिळून एकदा भारताचा किल्ला लढवला होता. रमाकांत देसाईंनी पंच्याऐंशी धावा काढल्या होत्या, नाना जोशींनी एकावन्न धावा काढल्या होत्या वगैरे. या विषयातला सगळ्यात आदर्श म्हणजे कपिल देव. फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण तिन्ही याच्यामध्ये. फलंदाजीमध्ये पहा, आपण एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो विश्वकप जिंकलेलो आहोत एकदिवसीय क्रिकेट सामन्यातला, त्यात आपली अशीच घसरगुंडी झाली होती. पहिल्या चार पाच विकेट्स आपल्या अत्यंत स्वस्तात पडल्या होत्या आणि कपिल देव मैदानात उतरला आणि त्यांनी एकशे शहात्तर धावा एकट्याने काढल्या आणि मग त्याला मदनलाल वगैरेंनी तळाच्या फलंदाजांनी साथ दिली, पण कपिलनी तो सामना आपल्याला जिंकून दिला. अंतिम सामना जो झाला वेस्ट इंडिज विरुद्ध, त्यामध्ये विवियन रिचर्डचा जो झेल आहे तो किती लांबवर पळत जाऊन कपिलनी पकडला आहे, आजही आठवलं की अंगावर असा रोमांच उभे राहतात. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी तर रिचर्ड हॅडली न्यूझीलंडचा, त्याचा चारशे छत्तीस धावांचा विक्रम कपिलने मोडलेला आहे. तुम्हाला गंमत वाटेल की एकोणीसशे त्र्याऐंशीचा जो आपला विश्वकप आहे त्यात गावस्करनी जेवढ्या धावा काढल्या तेवढी कपिलची सरासरी आहे. म्हणजे कपिल हा तसा ज्याला रेकग्नाइज बॅट्समन म्हणतात तसा नव्हता, तो गोलंदाज होता, पण तो फ वेळ पडली तर उत्कृष्ट फलंदाजी पण करू शकत असे असं म्हटलं जातं. आता हे आपले तळाचे जे फलंदाज आहेत ते कोसळले. मला गावस्करच्या एका वाक्याची आठवण येते. गावस्कर खेळत असताना हेल्मेट वापरत नसे. त्यांनी एक विशिष्ट प्रकारची अशी वर्तुळाकार टोपी बनवून घेतली होती लोखंडाची, पण तो हेल्मेट असं त्या अर्थानं वापरत नसे. तो म्हणाला की आपल्या हातात बॅट आहे, हेच आपलं मोठं संरक्षणाचं आयुध आहे. आपल्याला बॅटनी बॉल अडवता आला पाहिजे, त्यामुळे आपल्या अंगावर बॉल येतो कसा? आता तुम्ही गोलंदाज असाल, पण तुम्ही जेव्हा फलंदाज म्हणून मैदानात उतरता तेव्हा कमीत कमी ज्या अपेक्षा आहेत त्या तुम्ही पूर्ण करायला पाहिजेत.
मी गोलंदाज आहे, मी बॅटिंग करणारच नाही. आपल्याकडे चंद्रशेखर नावाचा अतिशय चांगला स्पिनर होता, त्याचा शून्य धावांचा विक्रम आहे, कारण तो खेळतच नसे, विकेट फेकत असे. असं करून चालणार नाही. हे आपल्याकडे का झालं म्हणजे हा एक वेगळा विषय आहे की दोन दिवसात कसोटी सामना खे संपतो. हा एकदिवसीय T twenty I P एलचा परिणाम आहे आणि त्याचा गंभीरपणे विचार, कारण क्रिकेट म्हणजे टेस्ट मॅच, क्रिकेट म्हणजे कसोटी सामना, त्यातलं सौंदर्य, त्यातलं विज्ञान, त्यातलं शास्त्र, त्यातली कला टेस्ट मॅचमध्ये आहे. हे का होतं आहे असं की मी आता मी हुतुतूचे सामनेसुद्धा हल्ली चालू आहेत भारतात, मी ते बघत असतो. त्यात यू पी योद्धा नावाचा एक संघ आहे, त्याच्यामध्ये परदीप नरवल नावाचा एक खेळाडू आहे. तो अतिशय गाजलेला खेळाडू आहे आणि तो आक्रमक हल्लेखोर आहे. हल्लेखोर म्हणजे काय, चांगल्या अर्थानं मी म्हणतोय. हुतुतूमध्ये खेच्या कबड्डीच्या खेळांमध्ये दोन भाग असतात, एक बचावात्मक खेळणारे आणि म्हणजे प्रतिपक्षाचा खेळाडू आपल्या रिंगणात येतो त्याला पकडणारे, आणि दुसरं म्हणजे प्रतिपक्षाच्या रिंगणात जाऊन हल्ला करणारे आणि त्यांचे गडी बाद करून परत येणारे. हा जो आहे प्रदीप परदीप नरवल, हा आक्रमक आहे, हल्लेखोर आहे. हा पलीकडे जातो, त्यांना किती त्यांनी किती पकडण्याचा प्रयत्न केला तरी उड्या बिड्या मारून येतो. पण तो जेव्हा मा परत येतो आणि प्रतिपक्षाचा खेळाडू जेव्हा यांच्यावर हल्ला करतो तेव्हा ते आपलं काम नाही त्याचा त्याला पकडणं. तो कोपऱ्यात असा मजा बघत उभा राहतो. मला आश्चर्य वाटतं, अरे तू खेळाडू आहेस, तुला दोन्ही बचाव पण करता आला पाहिजे आणि तुला पकडता पण दुसऱ्यांना बाद पण करता आलं पाहिजे, दोन्ही. तर हे वर्क टू रूल ही पद्धत खेळात नाही चालत की माझं एवढंच काम आहे तेवढं मी करेन, बाकी मी बसून राहीन, असं नाही चालत. खेळामध्ये तुम्हाला गोलंदाजी पण करता आली पाहिजे, फलंदाजी पण आणि क्षेत्ररक्षण पण. पांडुरंग शास्त्री आठवले एकदा म्हणाले होते की हे सरकार आपलं आहे असं कर्मचाऱ्यांना वाटत नाही, तशी भावना आपण राष्ट्रनिर्माण झाल्यावर केली नाही. त्यामुळे वर्क टू रूल, नियमाप्रमाणे लोक काम करतात. मन शंभर रुपये जर मला वेतन मिळणार असेल तर मी एकशे दहा रुपयाचं काम करीन, अशी भावना आपण निर्माण केली नाही. कर्तव्य अधिक आणखीन काहीतरी, कर्तव्य तर करायचं पण अधिक आणखीन काहीतरी करायचं, हे मला आठवलं मी जेव्हा खूप त्याचा विचार करत असल्यामुळे की हे असं कधी होतं, कर्तव्य करायचं पण अधिक काहीतरी करायचं, बचाव पण करायचा, आक्रमण पण करायचं. हे शिवाजी महाराजांच्या काळात होतं. शिवाजी महाराजांच्या काळात राजा आणि प्रजा यांची मनोभावना याच्यामध्ये एकवाक्यता होती, दोघांची उद्दिष्ट एक होती. त्यामुळे तुम्हाला जी शाळेत आपल्याला कविता होती, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या, तो बचाव आहे.
शिवाजी महाराज वेषांतर करून आलेले आहेत, किल्ल्यात घुसण्याचा प्रयत्न करतायत, तो त्यांना घुसून देत नाही. त्याचा बचाव इतका चांगला आहे की तो त्यांना घुसून देत नाही. आणि मग आक्रमण कधी आहे? औरंगजेबाच्या तंबूवरचे कळस कापून संताजी आणि धनाजींनी आणले. हा आपला हल्ला आहे, ही आपली हल्लेखोर वृत्ती आहे. तर दोन्ही याच्यामध्ये मराठे म्हणजे पहा ना, आग्र्याला शिवाजी महाराजांना जेव्हा पकडलं तेव्हा तीन चार महिने ते महाराष्ट्राच्या बाहेर होते. महाराष्ट्राची एक वीटही कोणाला हलवता आली नाही. आणि नंतर तिथून त्यांनी जे पलायन केलं पेटाऱ्यातून, त्यांच्याबरोबर संभाजी महाराज होते. आणि मग संभाजी महाराज हे लहान होते, आठ वर्षाचे, त्यांना घेऊन महाराष्ट्रात गुप्तरीतीने यायचं हे धोकादायक होतं, कारण कोणी ओळखलं असतं त्यांच्या वयामुळे. तेव्हा संभाजी महाराजांना उत्तर प्रदेशात कुठेतरी मोरोपंत पिंगळ्यांच्या नातेवाईकाकडे त्यांना ठेवण्यात आलं. आणि नंतर शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात येऊन संभाजी महाराज प्रवासाच्या दगदगीमुळे गेले अशी अफवा पसरवली. तर त्यावेळेचा जो आहे तो बचाव पण आहे, गनिमी कावा पण आहे, सगळ्या प्रकारच्या युक्त्या करून शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आहे. मी फलंदाज आहे, मी गोलंदाजी करणार नाही, मी गोलंदाज आहे, मी फलंदाजी करणार नाही, अशा प्रकारचं नाही. तुम्हाला जेव्हा राष्ट्र निर्माण होतं तेव्हा प्रत्येकाने आपल्या अंगात ज्या काही कला आहेत त्या सगळ्या राष्ट्र समर्पित. हे काय सावरकरांची जी कविता आहे की लेखाप्रती विषय तूची अनन्य झाला, सगळं तुम्ही तिथे समर्पित केलं पाहिजे. याच्यामध्ये राम आणि कृष्ण या दोघांनी ही भावना सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हे राष्ट्र आपलं आहे ही भावना निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. गोवर्धन पर्वत उचलायचा जो जो पराक्रम कृष्णानं केला तो काय, प्रत्येक पेंद्या, प्रत्येक तो जो गोपी होता तो आपली काठी लावतोय सगळ्यांचं मिळून. आणि म्हणून सगळ्या राष्ट्रीय उत्सवामध्ये जे खेळ असतात सार्वजनिकरित्या आपण खेळतो, त्यात मला दही हंडी सगळ्या तो खेळ आवडतो, गोविंदा आपण ज्याला म्हणतो, कारण त्याच्यामध्ये सहजीवन कसं असलं पाहिजे आणि उद्दिष्ट कसं साध्य झालं पाहिजे हे दाखवलं जातं. म्हणजे खालचा जो थर असतो तो हे दाखवतो की समाजात सगळ्यात जे बलवान असतात त्यांनी जे बलवान नाही त्यांना आपल्या खांद्यावर उभं राहून वरती जायला सहाय्य केलं पाहिजे. आरक्षणाची गरज नाही आहे. जो बलवान वर्ग असतो त्यांनीच जे बलवान नाही त्यांना वरती जायला, आणि वरती जो पोचतो त्यांनी तिथला जो प्रसाद त्याला मिळतो तो एकट्याने <laughs> खायचा नसतो, तो त्यांनी खाली सगळ्यांना व्यवस्थित वाटायचा असतो. तेव्हा राष्ट्रीय सहजीवन कसं असावं, दहीहंडी हे त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. असे अनेक विचार माझ्या मनात आले की अकरा चेंडूमध्ये एकही धाव न काढता आपले सहा खेळाडू बाद झाले. ही घटना जेवढी वाटते तेवढी साधी नाही आहे. आता हे खेळपट्टीचा दोष आहे आणि म्हणून असं झालं, त्याच्याविषयी तज्ज्ञांची मतं आपल्याला लवकरच वाचायला मिळतील, त्याची चौकशी होईल, त्या चौकशीचं इतिवृत्त काय आहे ते आपल्याला कळेल. पण तरीसुद्धा एक खेळाडू असा उभा राहिला नाही की जो म्हणाला नाही मी टिकून राहीन, मी धावा काढीन आणि एकशे त्रेपन्नला मी सर्व बाद होऊ देणार नाही, असं एकही म्हणाला नाही. याच्यातून थोडं आपल्याला काय शिकता येईल तेवढं सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.